नाही म्हणले, अपूर्ण आहेत सगळे विषय तसेच आहे, पण मी पुन्हा संपणार आहे. म्हणून या संसारातल्या गोष्टी या कधीच सुख देऊ शकत नाही आणि या कधीच संपू शकत नाही. विषय महाराज काही तुम्ही कल्पना करा ना, असं आपण ऐकलंय, आता मी फक्त ऐकले पण तुम्ही सगळं जाणलंय ते पहिला मागचा काळ. या सांसारिक पदार्थ हे देऊ शकता का? ते अपूर्ण आहेत महाराज. तुम्ही कल्पना करा, पूर्वी असं असायचं महाराज, घरामध्ये 4-5 माणसं आणि घालण्याकरता शर्ट एक असायचा. हे मी ऐकलंय फक्त, तुम्ही ते जाणलंय, तुम्ही ते पाहिलं असेल. कारण वस्तूची कमतरता होती. मला विषयाचं सुख सांगायचं आहे. मग मागच्या काळामध्ये अगदी मागं 50 वर्ष जा, 60 वर्ष जा, 70 वर्ष जा, वस्तूची कमतरता होती, अभाव होता, म्हणून माणसं दुःखी होती. असं जर आपलं म्हणणं असेल तर आता एका एका माणसाला 20-20, 30-30 कपडे आहेत. मी काय सांगतोय जरा थोडंसं लक्ष द्या. 70 वर्षापूर्वी 5 माणसं जर गावाला जायचं तर तो शर्ट घालून जायचे, तो काढून ठेवायचे, दुसरा घालून जायचा. वस्तूची कमतरता होती, मग दुःखी आहे हे समजू शकतो. विषयाची कमतरता असल्यामुळे, अभाव असल्यामुळे माणसं दुःखी होती हे समजू शकतो. पण आता एका एका माणसाला 10-10, 20-20 काय होतं महाराज? हे फक्त मी माणसाचं सांगतोय, हे मी कुणाचं सांगतोय? हे तुमचं सांगायचंच नाही मला महाराज, तुमचं सांगण्यासारखं नाही एवढं <laughs> कमी नाही ते. हा महाराज, मला माझा लग्नाचा अनुभव हा 2, 4, 5, 6 वर्षाचा आहे, तरी माझी हिंमत होत नाही कपाटासमोर उभं राहायची. हा नाही होत महाराज. असं वाटतं अचानक जर कोसळलं कपाटातलं खाली तर. ते आता कपाट आहेत महाराज. पूर्वी बायका पेटी असते ना पेटी, तर एवढ्या गच भरलेल्या पेटा असायच्या महाराज, ती कुलूप लागत नव्हती कडी, मग त्या पेटीवर बसायच्या. मला काय सांगायचंय, पूर्वी विषयाची कमतरता होती, अभाव होता, मग माणसं दुःखी होती. मला काय म्हणायचं, आता ते सगळं आहे ना, तरी तेव्हा जेवढे दुःखी नव्हते तेवढे आता दुःखी आहेत. म्हणून आई, विषयामध्ये, संसारिक पदार्थामध्ये कधीच सुख नाही. संसाराची अंगी अवघीच व्यसने. आई आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, तुकोबरायचं प्रमाण आहे. आई विषयापासून.